मित्रांनो, इथं काहीतरी याला भेटलं
तर मला पाण्यामध्ये तर मला वाटलं की होईल ते, जर घसलं ना तर ते चमक हे बघ, हिऱ्यासारखं वाटतंय.
ते इथे हिरेच आहेत, हिरे आहेत वाटतं मित्रांनो. हे काय हिरे?
हाय मित्रांनो, तर Aami aadivasi vlogger आणि आजच्या या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर मित्रांनो, आज आम्ही आहेत घरीच. तर आताच आम्ही आंघोळ्या वगैरे केल्या आणि नाश्ता वगैरे केला आणि आता बाहेर आलोय. तर आता रोहिदास येईल, तो बघा तिकडनं रोहिदास आला. तर रोहिदास सांगत होता काल की आपण उद्या कुठेतरी जाऊ असं, तर विचारू त्यालाच. तर रोहिदास हा बघा, रोहिदास आलेला आहे. तर कुठे जायचं होतं रोहिदास?
तर मित्रांनो, आताच मगाशी म्हातारी आमची बोलली की तुम्ही संग शेतावर जाऊन या.
तर
पाऊस सकाळी खूप पडत होता, तर भात वगैरे कसं झालंय, काय झालंय, म्हणजे निसवलंय का नाही असं, तर बघू. काकडे वगैरे पण तिकडे आहेत, तर बघू काकडे बांधलेत का नाही. तर चला, तर आता निघलोय शेतावर जायला. आणि इथं म्हणजे आम्ही मित्रांनो शेतावरच असतो, आमचं शेतावरच घर आहे. हे इथं बघू शकता घर आमचं शेतावरच. आणि काय करतोस इथं निखिल?
ते बकरे वगैरे खातात ना आंबे, तर त्याच्यासाठी जाळी लावल्यात.
आंब्याला
तर त्या आंबे मोठा झाला आहे आता, तर ती जाळी काढून टाकावी लागेल. तर ते त्याला छोटे छोटे
तर मित्रांनो हे बघा इथं काय बाजलंय, याला तुमच्याकडं काय बोलतात ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.
आमच्याकडे
आणि तर फायनली मित्रांनो पोहोचलो शेतावर. डायरेक्ट आता आम्ही डायरेक्टली राबातच जातोय काकड्या बघायला, काकड्या बाजल्यात का नाही. तर हा इथं आमचा राब आहे, इथं नागली वगैरे लावले. आणि ह्या काकड्या तुम्ही बघू शकता, आपण वाटत नाही, एक तरी दिसलेलं नाही अजून, एकतरी भेटायला पाहिजे. कारण की
हे बघू शकता, हे बघा
फुलं वगैरे आले, काकडी भेटत नाही. निखिल बघा कसा शोधतोय. निखिल गवस एकतरी गवसाला लागेलच. अजून काकडी खालेल नाही आता एकदा पण. तर
मित्रांनो हे बघा, दुडूक बाजलंय मोठं दुडूक बोलतात त्याला
मित्रांनो याला काहीतरी भेटलं, काय मित्रांनो, दोडूक बोलतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय बोलतात तुम्ही नक्की सांगा. तर मित्रांनो हे आहे आमचं भात, हे तुम्ही बघू शकता इकडं काही हे निसवलेलं नाही, तिकडं निसवलं आहे. आणि काही हे आहे, हे पण निसवलं आहे बघू शकता, पण अजून तयार नाही झाले, बघू शकता. हे इकडं पण आहेत, हे इकडं तिकडं शेत आहेत, दोन तीन शेतं तिकडं आहेत, इकडं आहेत, इकडं आहेत, अशी अशी इकडं शेतं आहेत आमची.
तर मित्रांनो, हे बघा भात तयार नाही झालं आहे, पण यंदा आमच्या खूप छोटं भात लावलं आहे.
तयार झालेलं नाही.
बघा किती छोटा असा दाणा आहे ते आणि एक कडीचं भात आहे वाटतं, मला पण आता आठवत नाही, पण एक कडीचं भात तर वाटतं आहे.
पण मित्रांनो, दोन्ही बाजूला मित्रांनो भात आहे, इकडनं पण भात आहे, इकडनं पण भात आहे. तर बघू शकता इकडं मित्रांनो जास्त कोण येत नाही. तर गवत किती झालं आहे बघू शकता. हे बघा, खूप गवत आहे. इकडे जास्त कोण येत नाही मित्रांनो, कारण की थोडं जवळच आहे तरी पण जास्त कोण येत नाही, टाईम नाही भेटत ना त्यामुळं. आता हे भात तयार झाल्यावरच ते कापणीसाठीच येतील. कापणीच्या टायमाला दिवाळी होऊन किंवा दिवाळीच्या आधी, जसं भात तयार होईल तसं. तर बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच आमचं भात कसं झालं आहे. काही निसवलं आहे, काही नाही निसवलं. तर होईल ते दिवाळीच्या आत होईल किंवा दिवाळीच्या नंतर होईल, पण होईल. तर मग कापणी स्टार्ट होईल लगेच. हे सगळं भात कापतील आणि झोडतील असं तुम्हाला तर माहीतच असेल. तुम्हाला काय एवढं सांगायची गरज नाही, तुम्हाला माहीतच असेल. तर इथं काहीतरी याला भेटलं वाटतं.
तर मला पाण्यामध्ये चमकता हुआ पत्थर मिल गया, म्हणजे चमकीला दगड भेटला.
हिरा हिरा.
तर मला वाटला की होईल ते, जर घासला ना तर ते चमक हे बघ हिऱ्याचं काय वाटतंय.
ते हिरेच आहेत, हिरे आहेत वाटतं मित्रांनो. हे काय हिरेसारखे दगड आहेत, पण हिरे नाही आहेत, तो दगड आहे तसा. आणि बरं फोडून बघूया, फुटत पण नाही.
तर तुम्ही बघितलंच आमचं भात कसं झालं आहे. तर आता आमचं भात बघून झालं आणि आता चाललो आहे आता घरी आम्ही. तर इकडे काजू वगैरे बाजले, अजून भाजले नाही, उन्हाळ्यामध्ये भाजतात वाटतं. इकडे तुरू वगैरे लावलेल्या, पण त्या खूप मोठ्या झाल्यात. आणि हे बघा इकडं तीळ तीळ बोलतात ते.
मित्रांनो, तुम्ही याला काय बोलता, याला काय बोलता? आमच्याकडे तर तिळ्या बोलतात. तीळ जे असतात ते मकर संक्रांतीला याचे असे लाडू बनवून खातात ते. तर आमच्याकडे तीळ बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बरीच झाडं आहेत इथं मित्रांनो.
तर मित्रांनो, आता आम्ही घरी पोहोचलो. हे बघा आमचं घर.
मित्रांनो, मी चाललोय आता विहिरीवर मोटर चालू करायला. तर आमच्या गावात एकच विहीर आहे, ती पण तर तुम्हाला दाखवतोय आता.
ती पण आमचीच आहे.
आमचीच आहे. मित्रांनो, विहिरीवर पोहोचलोय. त्याच्या साईडला बघा किती गवत झालंय. तर मी विहिरीवर चढलो आता. ही बघा, खूप मोठी विहीर आहे. त्याच्यामध्ये इथे एक मोटर आहे, दोन आहेत. आणि ही एक मोटर आहे ना, ही ती गाव म्हणजे गावात सगळीकडे पाणी जाते ती मोटर आहे ती.
गाव
आणि छोटी छोटी माशी बिशी वगैरे आहेत. <laughs> रोहिदास बोलतो का मी उडी मारू का, तर त्याला मी बोलतो मार उडी, तर घाबरतोय.
मित्रांनो, मी घाबरत नाही, मला येतं पोहता येतं, तर मी कधीच घाबरत नाही. तर हा मित्रांनो आमचा पहिलाच ब्लॉग आहे. तर ब्लॉग कसा झाला आहे तर आम्हाला पण माहिती नाही. आम्ही तुमच्याजवळच तो तुम्हालाच डायरेक्ट दाखवतो. आणि कसा झाला आहे तर कमेंटमध्ये सांगा. काही चुकलं असेल तर सांभाळून घ्या.
हा झाला आमचा फर्स्ट ब्लॉग आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Aami aadivasi vlogger या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय आदिवासी, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, हा झाला आमचा फर्स्ट ब्लॉग.